नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते म्हणून रवी जाधव यांना ओळखले जाते. आजवर त्यांनी अनेक सुपरहिट चित्रपटांची निर्मिती केली आहे. टाइमपास हा त्यांचा सर्वात जास्त गाजलेला चित्रपट होता. त्यानंतर त्यांचं आयुष्य एकदम सुसाट पळू लागलं. मात्र व्यावसायिक आयुष्य जरी सुसाट चालू असलं तरी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र त्यांना दुःखांनी जखडले. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. रवी जाधव वरवर जरी हसतमुख वाटत असले तरी मध्यंतरी त्यांनी खूप मोठ्या दुःखाचा सामना केला आहे. रवी जाधव यांच्या मातोश्री शुभांगी जाधव यांचं अल्पशा आजाराने निधन झालं होतं. त्यामुळे रवी जाधव पूर्णतः कोसळले होते. कारण वर्षभरापूर्वीच त्यांचे वडील हरिश्चंद्र जाधव यांचं देखील निधन झालं. त्यामुळे रवी जाधव पूर्णतः ढासळले आहेत. आई-बाबांचे छत्र हरपल्यामुळे रवी जाधव पुरते तुटले आहेत. जवळचे मित्र, नातेवाईक त्यांना धीर देत त्यांचं सांत्वन करत आहेत. रवी जाधव यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी टाइमपास, टाइमपास 2, न्यूड, बालक पालक, नटरंग यासारखे सिनेमे बनवले आहेत. तसेच काही महिन्यापूर्वी रिलीज झालेली त्यांची ताली ही सिरीजसुद्धा खूपच गाजली आहे.